या मोर्चामध्ये खासदार उदयनराजे भोसले हे देखील सहभागी झालेले होते आणि त्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, ज्याच्यामध्ये त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. आपण बघूया ते काय म्हणाले.
आजपर्यंत सत्तेत कोण होतं? मुख्यमंत्रीची यादी बघा ना सगळी, मंत्रिमंडळात जे बघा सगळे मराठेच. ह्या आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी सत्तेत होते, कुठलाही पक्ष असू दे, आणि आत्ताच्या पक्ष आत्ताच्या ह्याच्यात जे काय शासन असेल त्याच्यात मराठा म्हणून निदान इथं मराठ्याला मराठा आणि जातीच्या ह्या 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 इश्यू करता ह्याला तुम्ही पॉलिटिसाइज कोणी करू नये, मेहरबानी करून. <clears throat> काँग्रेसने हे केलं, एनसीपीने ते केलं, शिवसेनेने ते केलं, बीजेपीने ते केलं. सर्व पक्षांनी विचार करणं गरजेचं आहे. ही जबाबदारी उद्रेक झाला आणि काय झालं तर ती फक्त ह्या शासनाची नाही, शासनांना जेवढे राज्य करतेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आणि सगळे जेवढे खासदार आहेत <clears throat> हे सगळे जबाबदार राहणार आहेत. अजून वेळ गेली नाही. हात जोडून मी कळकळीची विनंती करतो, समाजाला आणि या देशाला एकत्र ठेवण्यात ठेवायचं असेल तर पहिलं आपलं राज्यापासून सुरुवात करूया. चॅरिटी बिगिन्स ॲट होम एक म्हण आहे. आणि मेहरबानी करून कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर अधिवेशन बोलवावं. ह्या सगळ्या गोष्टींवरती साधक बाधक चर्चा होणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या बाबतीत चर्चा होऊन लोकांना न्याय मिळाला पाहिजे. या स्पर्धात्मक युगामध्ये फक्त एकच आरक्षण लागू होतं, ते म्हणजे तुमचं मेरिट, एवढंच. तर दुसरं कुठलं लागू केलं तर प्रगती होणार कशी आणि या संपूर्ण स्पर्धात्मक युगामध्ये टिकणार कसं? अनेक प्रकल्प रखडले गेले, कोणामुळं? मूठभर स्वार्थी, संकुचित अशा भ्रष्ट लोकांमुळं. यांना तर खऱ्या अर्थाने यांची मालमत्ता सगळ्यांची जप्त केली पाहिजे, यांना तुरुंगात घातलं पाहिजे. पण होत नाही. का होत नाही याचा जाब कधी विचारलाय? जो जाब विचारायला जातो त्याला दाबलं जातं. कोणीतरी बोललं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? अनेकदा मला सांगण्यात येतं की तुम्ही कशाला एवढं प्रवाहाच्या विरोधात जाता. मी त्यांना एकच सांगितलं, म्हणलं प्रवाह तुम्ही नाही म्हणलं, प्रवाह जनता आहे. कोपरेटची घटना घडली त्याचा मी सर्व महाराष्ट्राच्या वतीने निषेध करतो आणि कुठलाही विलंब न लावता शासनाने त्यांना फाशी द्यावी.
आणि ते सुद्धा पब्लिक फाशी किंवा त्यांना गोळ्या घालून पब्लिक फायरिंग ज्याला म्हणतो आपण, त्या प्रकारे त्यांचा त्वरित अंत झाला पाहिजे.